तुम्हाला पण लांब, दाट केस हवे असतील तर हे टोनर नक्की वापरून बघा. हे टोनर वापरल्यावर तुमचे केस लांब, दाट आणि शायनीसुद्धा होतील आणि केस वाढत नसतील तर वाढायला पण सुरुवात होईल हे टोनर. तुम्हाला पण तेल लावण्याचा कंटाळा आला आहे तर मग हे टोनर नक्की यूज करा. मग तुमचे केस लांब व दाट आणि शायनी पण होतील. फक्त एकदा हे टोनर वापरून बघा, मग तुमचे केस लांब, दाट नक्की होतील. तुम्ही बघू शकताय माझे पण केस लांब व दाट आहेत. मी हे टोनर जेव्हापासून वापरायला सुरुवात केली तेव्हापासून माझे केस लांब व दाट व्हायला सुरुवात झालेली आहे आणि केस गळती पण खूप थांबलेली आहे. एक पातेलं घ्यायचं, त्यात एक कप पाणी, एक चमचा मेथीदाणे व जास्वंदीचे फुलं किंवा फुलं नसतील तर जास्वंदाची पाने टाका व ते मिक्स करून घ्या. पाच ते दहा मिनटं ते गॅसवर तसंच ठेवून उकळून घ्यायचे. उकळून घेतल्यानंतर गार झालं की ते एका गाळणीने गाळून वाटीत काढायचे वाटीत काढायचे. हां, रेडी आहे तुमचं टोनर. ते तुमच्या स्कॅल्पवर, हेअर रूटवर मस्तपैकी अप्लाय करायचे आणि एका आठवड्यात तुम्हाला रिझल्ट दिसतील.